काही तासांवर परीक्षा आली आहे, बऱ्याचशा गोष्टी जशा ठरवल्या तशा अजून झालेल्या नाहीयेत. करंटचं काही रिव्हिजन करायचं बाकी आहे. साठ मिनिटात शंभर प्रश्न कसे सोडवायचे याच्याबद्दल मनात एक कुठेतरी शंका त्या ठिकाणी येत आहे आणि थोडंसं कुठेतरी एक साधारण टेन्शन त्या ठिकाणी येत आहे की काही चुका, काही सिली मिस्टेक राज्यसेवेच्या पेपरमध्ये झाल्या त्या कंबाईनमध्ये होतील का किंवा त्या कशा टाळायच्या, या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. मग आता <clears throat> जवळपास एक काही तासांचा अवधी राहिला आहे संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसची दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये होत आहे. तर या अनुषंगानं चर्चा करत असताना बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट जी काय सोशल मीडियावर, टेलिग्रामवर गोष्टी चालतात की जिंकून या, युद्ध आहे, लढा आहे, करा. मला असं वाटतं कुठेतरी परीक्षेला वेगळं स्वरूप देणं हे एक प्रेशर आणण्याचं एक काम करत असतं. त्यामुळं एक परीक्षा आहे, परीक्षेला परीक्षेसारखं सामोरं जायचंय आणि ही काय तुमच्या आयुष्यातली पहिली परीक्षा नाही. तुम्ही दहावी बोर्डाची दिली आहे, बारावी बोर्डाची दिली आहे, ग्रॅज्युएशन पास झालात आणि स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत भरपूर पेपर तुम्ही दिलेत, परीक्षा, एवढा सगळा अनुभव तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळं let it be a exam की एक परीक्षा आहे, तिथे शंभर प्रश्न विचारले, साठ मिनिटात मला सोडवायचे, प्रत्येक प्रश्नाला माझं शंभर टक्के द्यायचं, that's it. बाकी पेपर अवघड आहे, सोपा आहे, काय आहे, अमुक ढमुक ह्या भानगडीत आपल्याला पडायचं नाहीये. आपल्याला फक्त <clears throat> समोर एक प्रश्न विचारला, त्याचं योग्य उत्तर <clears throat> आपल्याला जे वाटतं ते टिक करायचंय. मग ते संयुक्तचा पेपर असो, राज्यसेवेचा पेपर असो, फक्त याच्यामध्ये एक भान आपल्याला कायम ठेवायचंय की ते आपल्याला साठ मिनिटांमध्ये शंभर प्रश्न सोडवायचे, that's it. मला पहिली महत्वाची गोष्ट ही सांगायची होती. त्यामुळं थोडं रिलॅक्स राहा, थोडं कूल राहा. आणि मला असं वाटतं कुठेतरी आता जसं इलेक्शनच्या वेळेस प्रचार तोफा थंडावल्यासारखी गोष्ट, तसं अभ्यासाच्या तोफा आता थंडावल्या तरी काही हरकत नाही. जेवढं काय तुम्हाला करायचं होतं त्या मॅक्झिमम गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी केल्यात. आणि दुसरी गोष्ट एक सांगतो अजून, तुम्ही कितीही करा, शेवटी काही ना काही असं वाटतंच की अजून हे करायला पाहिजे होतं, ते करायला पाहिजे होतं. नो एंडिंग आहे स्पर्धा परीक्षा आहे. <coughs> सिलेबस प्रिलिम्स <coughs> त्यातला सॉरी खूप फास्ट असतो, म्हणजे <coughs> मेन सारखं डिमार्केशन नाहीये किंवा दहावी बारावी सारखं लिमिटेड नाही. त्यामुळं हे टेन्शन घेऊ नका की माझं हे राहिलं ते राहिलं. तसंही मेरिट जर आपण बघितलं तर फार चांगल्या टॉपच्या पोस्टला आतापर्यंत लागायचं साठ, पासष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर पर्यंत लागला असेल ग्रुप सी वगैरे. शंभर पैकी सत्तर, शंभर पैकी पासष्ट. आणि या केसमध्ये मला असं वाटतं की वन एक्झाम वन कट ऑफमुळे पंचावन्नच्या वर साधारण आपण मागच्या बावीस ते वीसशे पेपर बघितले त्याच्या वर जाईल कट ऑफ असं वाटत नाही. त्यामुळे त्याचे टेन्शन घेऊ नका. आणि दुसरी गोष्ट काय की पूर्वी जे तुम्हाला फाईट करावं लागायचं की एएसओ साठी लिमिटेड जागांमध्ये कट ऑफ लागायचा, एस टी I साठी लिमिटेड जागांमध्ये लागायचा, त्यामुळे मनात एक भीती असायची. आता मला वाटतं ती भीती मनात ठेवण्याची अजिबात गरज नाहीये. एक कुठेतरी तो ऍडव्हान्टेज तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. दुसरी गोष्ट, मी पूर्वी खूप वेळा म्हणायचो की चुकीला माफी नाहीये कंबाईनच्या पेपरमध्ये. कुठेतरी इथं एखादी चूक तुम्हाला त्या ठिकाणी माफ होऊ शकते, ज्या पद्धतीनं one exam one cut off होणार आहे त्या अनुषंगानं जर विचार केला तर. त्यामुळे ते प्रेशर येऊ देऊ नका.
दुसरी महत्वाची गोष्ट मला वाटतं ह्या पेपरमध्ये दोन हजार सात टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जसा होता की ज्या टीमनं सर्वात कमी एक्स्ट्राचे रन दिले ती वर्ल्ड कप जिंकली, तशी कुठेतरी अवस्था या पेपरमध्ये होऊ शकते कंबाईनच्या, की जो सर्वात कमी चुका करेल. म्हणजे असं नाहीये की पेपर फार अवघड असतो किंवा फार सोपा असतो किंवा ते आपल्याला चार पाच हजार दोन तीन हजार विद्यार्थ्यांमध्ये बसण्यासाठी काय करावं लागत असतं, जे सगळ्यांचा बरोबर येईल ते आपलं बरोबर आलं पाहिजे. सगळ्यांचा एखादा प्रश्न बरोबर आला आणि तो जर आपला चुकला तर शंभर टक्के आपण कॉम्पिटिशनच्या बाहेर जात असतो. मग अवघड तुमचा कितीही बरोबर येऊ द्या किंवा काय होऊ द्या, त्याचा जास्त फरक पडत नाही, कारण तिथं अवघड हा सगळ्यांसाठी अवघड असतो. त्यामुळे एक गोष्ट कटाक्षानं हे करा की गोल करण्यामध्ये, प्रश्न वाचण्यामध्ये, करेक्ट इनकरेक्टमध्ये एकही चूक होऊ देऊ नका. प्रयत्न करा की मॅक्स एक किंवा दोन फार तर फार चुका, त्यापेक्षा जास्त नाही. राज्यसेवेला काही काही जणांच्या तीन तीन चार चार चुका त्या ठिकाणी झाल्यात, दोन तासाचा वेळ असूनही. अजून महत्वाची गोष्ट जी एक ऑब्झर्वेशन आहे की <clears throat> शेवटच्या क्षणाला म्हणजे ऐन वेळेला की दोन तीन मिनिट राहिलेत आणि काही मार्क करून ठेवले ते आन्सर आता आपण उत्तर बदलतोय असं अजिबात करू नका. एकदा मार्क केलेले उत्तर शक्यतो बदलायचे नाही. दुसरी अजून एक महत्वाची गोष्ट जी आहे ती आहे की कंबाईनच्या पेपरमध्ये शक्यतो एकच राऊंड करा, दोन दोन राऊंडच्या भानगडीमध्ये पडू नका. बाकी कुठला विषय कधी सोडवायचा काय, ही तुम्ही जी बनवलेली स्ट्रॅटेजी आहे, जी तुम्ही वेगळ्या मॉक टेस्टमध्ये म्हणा, वेगळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचे पेपर सोडवताना म्हणा, जी ट्रायल आणि एरर करून फिट केली आहे किंवा तुमच्यासाठी जी पर्सनलाइज कस्टमाइज झाली आहे तीच कंटिन्यू ठेवा. त्यात मी आता इंटरफेअर करणार नाही किंवा त्यात बदल करायला मी आता सांगणार नाही किंवा कोणीही त्याच्यामध्ये आता बदल करू नये या क्षणाला. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय की पेपरमध्ये गेल्यानंतर मी जसं नेहमी सांगतो की एक दहा पंधरा सेकंद वीस सेकंद पेपर फास्टमध्ये ग्लान्स करून घ्या, तुम्हाला एक अंदाज येईल की गणिताचे प्रश्न खरंच वीस आहेत का पंधरा आहेत, सायन्सचे पंधरा आहेत का वीस आहेत, करंटचे किती आहेत, हिस्ट्रीचे किती आहेत, जिओग्राफीचे, एक थोडासा एक अंदाज येतो. आणि त्याच्यानुसार जर काही मेजर चेंजेस त्या ठिकाणी झाले असतील तर तुम्हाला एक स्ट्रॅटेजी चेंज करण्याचा, प्लॅन चेंज करण्याचा एक त्या ठिकाणी संधी त्या ठिकाणी मिळत असते. त्यामुळे ते आवश्यक करा. <laughs> एक जण कमेंट करून म्हटलं की सर अर्धा तास पेपर स्कॅन करतच बसतो. बघा, मजाकचा विषय सोडून द्या. मला असं म्हणणं आहे की काही काही गोष्टी आहेत ना त्या बेसिकली ज्याला आपण म्हणतो काही काही लोकांची स्किल्स डेव्हलप झालेले असतात आणि ज्याला आपण एक्झाम Temperament म्हणतो, जे आजचा टॉपिक आपला एक्झाम Temperament, ते Temperament हे किंवा एक्झाम ॲटिट्यूड जो आहे, म्हणजे माझ्या जवळच्या रूममेटचा एक्झाम्पल सांगतो, बी एम एस डॉक्टर आहे, युपीएससी मेन्स पण दिले, आता कमर्शियल पायलट आहे एअर India मध्ये. तर <clears throat> अमरचा असा विषय होता की एकदा पेपरच्या झोनमध्ये गेलं ना की he is a complete different person. म्हणजे जसं युवराज सिंग चेसिंगमध्ये बॅटिंग करताना आणि युवराज सिंग नॉर्मली खेळताना कम्प्लिटली डिफरंट सिच्युएशन, की तुम्ही त्यामध्ये एवढं इन्व्हॉल्व होता, तर तसं ते जे Temperament आहे ना ते Temperament फार गरजेचं असतं की पेपरमध्ये गेल्यानंतर बेसिक्स गोष्टी काय असतात, ते काय करायचे असतात. सगळ्यात महत्वाचं वेळेचं भान आपल्याला असलं पाहिजे, किती वेळामध्ये किती प्रश्न सोडून झालेत, अजून आपले किती प्रश्न राहिलेत, किती वेळ त्या प्रश्नाला लागू शकतो, हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे. मी जे नेहमी म्हणतो की सर शेवटचे दहा प्रश्न अटेम्प्टच करायचे राहिले आणि त्यातले सात बरोबर आले असते, तुमचा शाल आणि श्रीफळ घालून सत्कार केला पाहिजे. मला एवढं म्हणायचं की <clears throat> ऍटलिस्ट एक प्रयत्न करा की शंभरच्या शंभर प्रश्न तुमचे वाचून झाले पाहिजे, ऍटलिस्ट शेवटचे चार पाच प्रश्न ग्लान्स तरी करून झाले पाहिजे. आणि मग असं जर दिसायला लागलं की पंच्याहत्तर ऐंशी पर्यंतचा अटेम्प्ट होतोय तर मला असं वाटतं कुठेतरी काहीतरी करून पुढचा अटेम्प्ट वाढवला पाहिजे. मग काहीतरी करण्यामध्ये तुम्हाला ठोकताळ्यांचा शंभर टक्के वापर करता येईल, अप्रोचचा वापर करता येईल, क्वेश्चन ग्लान्स करायचा, खालचे ऑप्शन्स ग्लान्स करायचे, काही कीवर्ड्स असतात, ॲट्रिब्यूट्स ऑफ क्वेश्चन आहे, इटॅमॉलॉजी आहे, तुमचा एलसीएम आहे, तुमचा ऑडमॅन आउट आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह अप्रोच आहे. <clears throat> बऱ्याच वेळेला तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर मिळून जातं. अटेम्प्ट कमीत कमी कमीत कमी मला वाटतं पंच्याण्णव, नव्वद ते पंच्याण्णव पाहिजे, मॅक्स शंभर केला तरी काही हरकत नाही. वन फोर्थ निगेटिव्ह आहे, <clears throat> one फोर्थ मध्ये जास्त नुकसान होत नाही. इव्हन गणितामध्ये मी गोळाबेरीज सांगतोय, गणितामध्ये पण तुम्हाला एलसीएम फिफ्टी फिफ्टी पर्सेंट जाता येतं. म्हणजे तुम्ही जर दहा प्रश्न अटेम्प्ट केले, पाच प्रश्न तुमचे प्रोबॅबिलिटी आहे की बरोबर येऊ शकतात, आणि पाच जर बरोबर तर चार क्वेश्चन्स म्हणजे चार मार्काचा नेट प्रॉफिट होतो. तुमचे दहा पैकी चार जरी बरोबर आले, सहा जरी चुकले तरी तुम्ही खूप मार्कांमध्ये पॉझिटिव्ह राहतात. त्यामुळं <clears throat> मला असं वाटतं अटेम्प्ट कुठेतरी हायर साईडलाच असला पाहिजे. तर सोडून द्या राज्यसेवेचा एक्झाम्पल की फक्त तीनच बदल झाले. कंबाईन दोन हजार एकवीसच्या पेपरमध्ये आठ प्रश्न कॅन्सल झाले होते. टोटल पेपर हा ब्याण्णव मार्कांचा झाला होता, ब्याण्णव प्रश्नांचा. मग तशी जर वर्स्ट केस सिनारिओ कधी झाला तर आपण त्या रेसमध्ये राहण्यासाठी अटेम्प्ट थोडासा हायर साईडला असणं फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, अजून <clears throat> paper सोडत असताना मला वाटतं मी जे नेहमी सांगतो, अलर्टनेस, अटेंटिव्हनेस आणि कॉन्सन्ट्रेशन हे तुमचं असलं पाहिजे. त्याचं महत्वाचं कारण काय की काही काही प्रश्न जे आहेत ना, म्हणजे आता मी मला वाटतं दोन हजार पंधरा का सोळाचा एक पेपर बघत होतो इतिहासाचा. त्या पेपरमध्ये त्यांनी काय विचारलं होतं की <clears throat> Indian national काँग्रेसची सभा होऊ नये म्हणून लॉर्ड डफरीननं काय केलं होतं की जागा मिळू दिली नाही. जसं आता चालतं बघा बीकेसीला ही शिवसेना ती शिवसेना तसं. आणि ते इयर दिलं होतं अठराशे अठरा. अठराशे अठराला इंडियन नॅशनल काँग्रेसचा काही संबंध नाही. ही गोष्ट तुम्हाला पेपरमध्ये तेव्हाच क्लिक होईल जेव्हा तुम्ही फुल तुमचं कॉन्सन्ट्रेशन असेल, तुमचं अलर्टनेस असेल, अटेंटिव्हनेस असेल. एका सेकंदात दोन सेकंदात तुम्हाला तिथंच कळायला पाहिजे की हा क्वेश्चन, ही स्टेटमेंट हे रॉंग आहे, ह्या स्टेटमेंटच्या नादी लागण्यात काही अर्थ नाहीये. आणि बरेचसे प्रश्न जे असतात जनरल ऑब्झर्वेशन, म्हणजे आता तुम्हाला <clears throat> एक गोष्ट लक्षात येईल की चार स्टेटमेंट दिलेत आणि खाली मॅक्स आपण तीनच निवडू शकतो, एक कुठलं तरी चूक आहे, कुठलं चूक आहे मग हे शोधण्यासाठी आपल्याला फार जास्त कष्ट त्या ठिकाणी लागत नाहीत. प्रत्येक स्टेटमेंट, प्रत्येक ऑप्शन परत परत वाचण्यात जो वेळ जातो तो तुम्हाला मिनिमाइज करता येईल. दुसरी गोष्ट, साठ मिनिटात शंभर प्रश्न सोडवण्यासाठी जे काय तुम्ही आतापर्यंत गोष्टी केल्या त्याच कंटिन्यू करा, त्याच्यामध्ये आता नवीन एक्सपेरिमेंट नको.
तरी जे काही एक युजली फारच नवीन विद्यार्थी आहेत त्यांना काही कळत नाही, त्यांच्यासाठी की तीन टप्प्यात मला वाटतं पेपर बघायला पाहिजे. <coughs> रिचेक मला म्हणजे स्टॉप अँड गो डिटर्मिनिझम, मी एक मेसेज टाकला होता चॅनलवर आपल्या Mpsc Exam Mantra टेलिग्रामवर, तो असा होता की एक तीस मिनिट झाल्यानंतर आपण एक बघितलं पाहिजे की स्टॉप अँड गो, स्टॉप की बघितलं पाहिजे आपले किती प्रश्न सोडून झालेत, किती मिनिट झालेत, कुठल्या सेक्शनचे किती राहिलेत. त्याच्यानंतर पुढचा जो टप्पा आहे पंचेचाळीस मिनिटांनंतर एकदा बघितलं पाहिजे की आपण किती प्रश्न सोडून झालेत, पंधराच मिनिट राहिलेत, आपले किती प्रश्न बाकी आहेत. त्यानंतर पंचावन्न मिनिट झाल्यानंतर म्हणजे शेवटच्या पाच मिनिटं आधी परत एकदा बघितलं पाहिजे की आपले <clears throat> even शेवटच्या पाच मिनिटामध्ये
फार वर्स्ट केस सिनारिओ हिस्ट्री प्रश्न राहिले ना तरी काही प्रॉब्लेम नाही, इव्हन दहा राहिले तरी काहीच अडचण नाही, ते आरामात तुम्हाला त्या ठिकाणी
वीस सॉल्व करता येतात, कारण तुमचा मोमेंटम वाढलेला असतो, स्पीड वाढलेली असते. तर पंचावन्न मिनिटाला गेल्यानंतर तुमची गाडी फाईव्ह एक्स न पळत असते, टू एक्स पण नाही, फाईव्ह एक्स न पळत असते, त्यामुळे तिथे तुम्हाला जास्त फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट, मी जी पंचसूत्री सांगितली होती की <clears throat> संयुक्त पूर्व परीक्षेची, त्याच्यामध्ये एक जणांना असं म्हटलं की सर पेपरला आतमध्ये जाण्याच्या आधी जर बाहेर प्रश्न सोडवले आणि ते जर चुकले तर कॉन्फिडन्स कमी होतो. तर त्यामुळे काय करा की जे गणिताचे म्हणा किंवा जीएसचे म्हणा, जे तुम्हाला सोपे प्रश्न आहेत किंवा जे तुम्ही नेहमी सोडवलेले आहेत ते प्रश्न सोडवा. काय होतं की आता समजा तुम्हाला साडेनऊला वगैरे एंट्री देणार आहेत, तर एक दहा मिनिटं पंधरा मिनिटं आधी एक दहा ते पंधरा मिनिट प्रश्न जर सोडवले ना तर फायदा काय होतो की तुम्हाला एक मोमेंटम मिळतो, एक वॉर्मअप त्या ठिकाणी मिळतो. तुम्ही दोन्हीचं एक्झाम्पल बघितलं असेल, ग्राउंडमध्ये एंट्री करायचं दोन दोन बॅटनं स्विंग करत असतो, ते हाताला सवय व्हावी, फ्री मुवमेंट व्हावी, जेणेकरून पहिला जो बॉल आहे तो आपला पहिला नसावा, तो आपला चांगला दहा पंधरा. तसं पहिला प्रश्न जो तुम्ही सोडवणार आहे तो तुमचा पहिला प्रश्न नसला पाहिजे, तो तुमचा पंधरावा किंवा वीसवा पंचवीसवा प्रश्न असला पाहिजे, जेणेकरून तुमच्या सुरुवातीच्या प्रश्नांना जो वेळ लागतो तो बाहेरच तुम्ही कंझ्युम केलेला आहे. आता तुम्ही ॲव्हरेज स्पीडला आलात आणि ॲव्हरेज स्पीडनं तुमचा पहिला प्रश्न सुरू होतोय सोडवण्याचा. एक कुठंतरी दोन तीन मार्कांचा, दोन तीन मिनिटांचा किंवा एक दोन मिनिटाचा गेन तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकतो. ही एक खूप महत्वाची स्ट्रॅटेजी त्यातल्यात मॅथ रिझनिंगसाठी. अजून एक <clears throat> माझं जनरल ऑब्झर्वेशन आहे, सगळ्यात महत्वाचं जी गोष्ट आहे ती की याच्यामध्ये <clears throat> याच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण करतो की शेवटच्या क्षणाला काही काही लोकांना सवय असं म्हणजे वाईट किंवा चांगला असं काही नाही की पेपरला एंट्री करायच्या आधीपर्यंत काही ना काही वाचत जातात. तर जो विषय तुम्ही वाचणार, ज्या फॅक्ट वाचणार, फॉर एक्झाम्पल तुम्ही जर चालू घडामोडीमधले अवॉर्ड्स वगैरे वाचणार आहे, जसं जसं नोबेल पीस प्राइज आहे किंवा नोबेल केमिस्ट्री फिजिक्स मेडिसिनवाले आहेत किंवा पुरस्कार आहेत, फिल्मफेअर आहे, ह्या गोष्टी करंटच्या जर तुम्ही वाचून जाणार असाल तर मला वाटतं गेल्या गेल्या पहिले करंट सोडवला पाहिजे. ज्या फॅक्ट आपल्या एकदम ताथ्या ताथ्या ज्याला म्हणतो ताज्या ताज्या असतात एकदम फ्रेश, तर त्या सेक्शनच्या सोडवल्या की तो कॉन्फिडन्स पण तुम्हाला येईल, त्या आन्सर्स पण करेक्ट येतील. नंतर दुसरा सेक्शन सुरू करा. म्हणजे शेवटच्या एक अर्धा तास एक तासामध्ये परीक्षेला एंट्री करायच्या आधी तुम्ही जे वाचणार आहे ना <clears throat> तो सेक्शन सुरू केल्यानंतर हा फायदा होऊ शकतो. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट मी इंट्रोडक्शन मध्ये सांगायचं विसरलो की मुलींच्या बाबतीमध्ये <clears throat> माझे काही ऑब्झर्वेशन आहेत, त्याचा मुलींना खूप फायदा होऊ शकतो.
बेसिकली Maharashtra तल्या मुलींचा जेव्हा आपण विचार करतो ना की आपल्याकडे मुलींना थोडंसं नाजूक साजूक किंवा <clears throat> खूप जास्त सेफ करून किंवा त्यांना प्रेम देऊन किंवा म्हणा लाड करून वागवलेलं असतं. त्यामुळं <clears throat> एक बेसिकली स्वभाव काय होतो मुलींचा, रिस्क टेकिंग कमी असते. म्हणजे मुलींना रिस्क नको असते, सेफ सेफ खेळायचा प्रयत्न करतात मुली. आणि थोडासा कुठंतरी म्हणजे बायस नाही आहे माझं, जनरल ऑब्झर्वेशन, म्हणजे मी ग्रॅज्युएशन मध्ये पण आमच्या सोबतच्या मुली बघितल्या, जेव्हा आम्ही अभ्यासाला सुरुवात करायचो तोपर्यंत त्यांचं एक रिडिंग झालेलं असतं. पण जेव्हा आपण शेवटी मार्कांमध्ये बघतो तेव्हा कुठेतरी मुलींचं लॅकिंग काय होतं की तो कॉन्फिडन्स कुठेतरी कमी राहतो, ते डेअरिंग मुलींमध्ये नाहीये अटेम्प्ट करण्याचं, किंवा थोडे बोल्ड डिसिजन्स घेण्याचं डेअरिंग कुठेतरी कमी मला बघायला मिळतं. चांगला वाईटचा प्रश्न नाहीये. त्याच्यामध्ये मला असं वाटतं मुलींनी थोडं कॉन्फिडंट राहा आणि बोल्ड थोडंसं राहा की तिथे घाबरू नका, काही फरक पडणार नाही. त्यातल्यात मुलींना रिझर्वेशन असल्यामुळे तुम्हाला अजून सेफ्टी क्वेश्चन खूप जास्त आहे. तर थोडंसं डेअरिंग करून एक रिस्क घेऊन, कॅल्क्युलेटेड <coughs> रिस्क घेऊन थोडासा बोल्डनेस जर दाखवला ना तुमच्या मार्कामध्ये नाही म्हटलं तरी पाच ते सात मार्कांचा इथंच फरक पडू शकतो, इथंच इम्पॅक्ट होऊ शकतो. मुलींचा अभ्यास खूप चांगला असतो, मुली खूप सिन्सिअर असतात, रेग्युलरली प्रामाणिकपणे जसं ठरवलं तशा गोष्टी करतात, पण थोडीशी कुठेतरी एक मनात भीती असते, कुठेतरी थोडीशी एक घबराट असते, त्याच्यामुळे कुठेतरी कॉन्फिडन्स लो असतो. म्हणजे कधी कधी माझा प्रश्न असा की थोडा टुकार पोरं ज्याला आपण म्हणतो की अं, काय म्हणतात त्याला, आमचे सर गणित वाही म्हणायचे, वाही पोरं, की जे थोडंसं टंगळमंगळ करणारे किंवा नॉन सिरियस कॅन्डिडेट, थोडा बिंदास ॲटिट्यूड असतो ना, खट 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 मार्क केलं, हे वाटलं ते लिहिलं ते लिहिलं, कधी कधी त्यांना जास्त फायदा त्या ठिकाणी होतो की आपण थोडं घाबरत घाबरत अटेम्प्ट केला. तर मुलींना स्पेसिफिकली माझं सांगणं म्हणणं आहे की घाबरू नका, काही नाही, तुम्ही अभ्यास खूप चांगला केलेला आहे, तो बोल्डनेस तुम्हाला जर वाटलं ना हा चला याचं हे उत्तर आहे, चला तेच टिक केलं, पुढे गेले, विषय संपला. थोडासा एक बोल्डनेस तुमच्या वागण्यात, बोलण्यात आणि त्या पेपरमध्ये पेपर सोडवताना तो एक रिफ्लेक्ट झाला ना तर कुठेतरी पाच सात मार्कांचा ऍडव्हान्टेज तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि फॉर्च्युनेटली एक चांगली गोष्ट अशी की आपल्या प्लॅटफॉर्मशी मॅक्झिमम मुली जोडल्या, म्हणजे ॲज कम्पेअर्ड टू स्पर्धा परीक्षेमध्ये जे प्रमाण असतं मुलींचं, आता आपल्याकडं खूप जास्त मुली, त्यातल्यात मी जेवढं प्री मेंटरिंगमध्ये बोलतो की बऱ्याचशा महिला आहेत, मॅरिड आहेत, तर मला असं वाटतं की तुम्हाला ऑलरेडी बऱ्यापैकी गोष्टी सेट झालेल्या आहेत की <laughs> बऱ्याचशा मुलांचा पहिला एक प्रश्न असतो की लग्न कधी होईल, काय पुढच्या गोष्टी. तुमच्या केसमध्ये एक गोष्ट ऑलरेडी झाली, you have nothing to lose, right? जे काय होणार आहे ते गेनच होणार आहे, ते प्लस होणार आहे. त्यामुळं बिंदास राहा, थोडासा बोल्डनेस आणा, अटेम्प्ट हा थोडासा अग्रेसिव्ह अटेम्प्ट ठेवा. आता डिफेन्सिव्ह राहण्यापेक्षा अग्रेसिव्ह अटेम्प्ट मुलींमध्ये जास्त दिसला पाहिजे. तो अटेम्प्टमध्ये प्रश्न सोडवताना किंवा उत्तर बघताना, ऑप्शन सोडवताना थोडा बिंदास एकपणा, थोडक्यात ठोकताळ्यांचा अप्रोचचा वापर बिंदास करा, काही घाबरू नका. तुमचं मेरिट तसंही थोडंसं एक दोन तीन मार्कांना कमीच लागतं युजली, तो ऍडव्हान्टेज तुम्हाला असतो, घाबरू नका, बिंदास. एवढं मला खूप महत्वाचं सांगणं वाटलं ह्या वेळेस की मी आतापर्यंत ही गोष्ट मिस केली, कधी बोललो नाही, पण हे जनरल माझे ऑब्झर्वेशन आहेत की. आणि मुलींच्या बाबतीमध्ये पर्टिक्युलरली म्हणजे राईट फ्रॉम मेडिकल ग्रॅज्युएशन पासून तर युपीएससीच्या प्रिपरेशन मध्ये म्हणा किंवा इथं आता Mpsc प्रिपरेशन मध्ये आम्ही बघतो ना, मुलींचा अभ्यास खूप चांगला आहे पण तो बोल्डनेस नाहीये. तो बोल्डनेस जर मुलींनी आणला ना तर इथं पण आणि फ्युचरमध्ये येणाऱ्या एक्झाम्समध्ये पण तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. दुसरी एक <clears throat> महत्वाची गोष्ट जी होती की पेपर सोडत असताना <clears throat> एक गोष्ट बायस्ड होऊन पेपरला जाऊ नका की राज्यसेवेला असं झालं, असेच प्रश्न आले, मग आता असेच येतील, भाकरी फिरवतील, तवा फिरवतील, चूल फिरवतील, अमुक ढमुक असल्या काही भानगडीमध्ये पडू नका. प्लेन पेपरला जा. म्हणजे जसं बॉलच्या मेरिटवर खेळलं पाहिजे, आधीच नाही ठरवायचं मी शेनवानचे बॉल डिफेंडच करेल. कधी कधी शेनवानकडून लूज बॉल पडतात, सिक्स भेटून जातो, तसा विषय असतो की कधी आपण सायन्स मला खूप अवघड जातं, कधी कधी असं होईल की सायन्सचे तुम्ही वाचलेल्या बऱ्यापैकी गोष्टी आल्यात किंवा तुम्हाला तिथे क्लिक व्हायला लागल्यात गोष्टी, एलसीएम न सुटतायत, ऑडमॅन आउट न सुटतायत. आणि असं राज्यसेवेला खूप झालं. काही काही खूप चांगला अभ्यास असणाऱ्या मुलांनी थोडं डिफेन्सिव्ह पद्धतीने अटेम्प्ट केला आणि साध्या साध्या चुका केल्या. म्हणजे आता ऑडमॅन आउटचा जो आपला प्रश्न होता की असलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचा प्रश्न, मॅक्झिमम जेवढे ठोकताळेवाले पोर होते सगळ्यांनी बरोबर आणला. काही काही चांगल्या चांगल्या विद्यार्थ्यांचा तो प्रश्न चुकलाय. एनर्जी सेक्टरचा प्रश्न असेल किंवा मला काय म्हणायचं की कधी कधी काही काही गोष्टी आहेत ना तर त्या थोड्याशा पेपरनुसार तिथं गेल्यानंतर डिसिजन घेऊन ठरवल्या पाहिजे. बायस नको ऑलरेडी की हा असा असतो तो तसा असतो. प्रत्येक पेपर हा जो असतो एक नवीन असतो, प्रत्येक ट्रेंड आणि पॅटर्न त्याला मिळालेला असतो. तो पेपरमध्ये गेल्यानंतर तो ट्रेंड आणि पॅटर्न डिकोड करा आणि जे उत्तर आपल्याला येत नाहीत तर त्या प्रश्नांसाठी तो ट्रेंड आणि पॅटर्न वापरा. फॉर एक्झाम्पल तुम्ही चार गणित सोडवल्यानंतर तुमचं असं लक्षात आलं की अरे हे गणितामध्ये थोडी गुगली टाकतायत, तुमचे पुढचे प्रश्न जे तुम्हाला येत नाहीत आणि कुठला जरी दोन मध्ये एक निवडायचा तेव्हा जो गुगलीवाला ऑप्शन आहे तो निवडायला काही हरकत नाही. युजली काय होतं की वन अँड सेम जो पेपर सेटर आहे ना त्याची मानसिकता बऱ्यापैकी सारखी राहते, म्हणजे तो एक दोन प्रश्नांमध्ये तुम्हाला फिरवू शकतो पण कंटिन्यू पंधरा प्रश्नांमध्ये नाही फिरवणार असं शक्यतो होत नाही. एक पाच प्रश्न जर तुम्ही एका पद्धतीने अटेम्प्ट केले तर त्यातले तुमचे कमीत कमी तीन बरोबर येतात, दोन चुकू शकतात. नेट तुम्ही परत काय होताय की पॉझिटिव्ह मध्ये राहतात, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळं <clears throat> biased होऊन पेपरला जाऊ नका, प्लेन जा. दुसरी गोष्ट बेसिक ज्या गोष्टी असतात त्या परत रिपीट करतो की थोडंसं झोप चांगली घ्या. शेवटच्या क्षणाला जास्त नाही वाचलं तरी फार काही जास्त फरक पडत नाही. वर्षभर तुम्ही जो काय अभ्यास केलेला असतो तो अभ्यास जास्त महत्वाचा असतो. ज्या काही टेस्ट सोडवल्यात त्यातून ज्या काही गोष्टी तुम्हाला समजल्या त्या तुम्ही पेपरमध्ये वापरणार त्याचा फायदा खूप जास्त होत असतो. दुसरी गोष्ट काय की मला असं वाटतं सगळ्यात चांगली गोष्ट जेव्हा आपण डिस्क्रिप्टिव्हचा आणि म्हणजे मी जेव्हा ग्रॅज्युएशन आठवतो की थर्ड इयरचा फायनल इयरचे पेपर आहेत, एवढा मोठा अभ्यास आहे, एवढं सगळं लिहायचं आहे, आठवेल का नाही, इथे आठवण्याचा प्रश्नच नाही. चार ऑप्शन्स तुमच्या समोर आहे, तुम्हाला फक्त क्लिक झालं पाहिजे की अरे हा हे नाहीये हे उत्तर आहे. म्हणजे क्लिक होणं हे मला वाटतं करंट अफेअर्समध्ये खूप जास्त फॅक्च्युअल प्रश्न असतात त्याच्यानंतर हिस्ट्रीमध्ये खूप जास्त फॅक्च्युअल प्रश्न असतात, जिओग्राफीमध्ये बऱ्यापैकी फॅक्च्युअल, तर तिथे तुम्हाला फक्त क्लिक झालं पाहिजे आणि तेवढं होण्यापुरतं तुम्ही अभ्यास केलाय. मला नाही वाटत कुणीतरी कमीत कमी एक रिव्हिजन शिवाय चाललंय की एकदाच काहीतरी वाचलं आणि पेपरला चाललंय. बऱ्याच जणांच्या सतत आठ आठ दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास शंभर शंभर वेळा रिव्हिजन झालेले पण विद्यार्थी आहेत. त्यामुळे घाबरायचं काहीच विषय नाही किंवा आठवेल का नाही याचा प्रश्नच तिथे उद्भवत नाही. चार पर्याय तुमच्या समोर दिलेत आणि फिफ्टी पर्सेंट जे पर्याय आहेत ते तुम्हाला बघितल्या बघितले एलिमिनेट होतात. तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स एवढे चांगल्या पद्धतीने सोडवलेत की पेपर सेट करणाऱ्यांची मानसिकता, जी मेंटॅलिटी तुम्हाला चांगल्यापैकी कळलेली आहे. त्यामुळं पेपरला जाताना एकदम कॉन्फिडेंटली बिंदास जा. फक्त एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की त्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये सिली मिस्टेक्स नको, अनफोर्स एरर्स नको. तो अलर्टनेस, अटेंटिव्हनेस आणि ते कॉन्सन्ट्रेशन आपलं त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ह्या one exam one cut off मध्ये जसं मागच्या वेळेस ग्रुप सी ला झालं होतं तसं बऱ्यापैकी जणांना प्रिलिम्स मध्ये काही अडचण येईल असं वाटत नाही. जे सिन्सिअर रेग्युलर कॅन्डिडेट्स आहेत, Mpsc हॉबीवाले सोडून, जे हौशे गौशे नवशे जे खाली कमेंट करत असतात विनाकारण, तसे सोडले तर बाकी सिन्सिअर कॅन्डिडेटला प्रिलिम्स पास होण्यामध्ये काही अडचण येईल मला असं वाटत नाही. आणि <clears throat> अजून काही गोष्टी ज्या आपण संयुक्त पूर्व परीक्षेची एक मेंटरशिप बॅच चालू केली होती शेवटच्या महिन्यामध्ये, त्यामधले काही ऑब्झर्वेशन आहेत की ज्या मुलांनी रेग्युलरली टेस्ट सोडवल्यात आणि फीडबॅकवर काम केलंय ना त्यांना पेपरमध्ये अनड्यू ऍडव्हान्टेज त्या ठिकाणी मिळतो. तर तुम्ही जे काही मॉक टेस्ट वगैरे सोडवल्यात ना तर त्यातला जो क्रक्स काढलेला आहे की कुठल्या कुठल्या चुका तुमच्या झाल्या होत्या ज्या मला करायचं नाहीत, किंवा ज्याला आपण म्हणतो lessons learned from your mock test, तर ते आता रिव्हिजन करणं फार गरजेचं आहे. उद्या पेपरला जायच्या आधी आता बघून घ्या. आता ज्यांना <clears throat> math रिझनिंगचा थोडा प्रॉब्लेम आहे, एक एक प्रॉब्लेम सोडून ते फॉर्म्युले जे असतील किंवा बेसिक बेसिक गोष्टी, speed is equal to distance upon time upon distance वगैरे, जे बेसिक बेसिक फॉर्म्युले जे आहेत, सिम्पल इंटरेस्ट आहे. आता फॉर्च्युनेटली राज्यसेवेच्या सीसेटच्या पेपरमध्ये काय झालं की कंपाऊंड इंटरेस्ट विचारला, पण तुम्हाला वेळ एवढा आहे की तुम्ही सिम्पल इंटरेस्ट दोन इयरचं काढून त्यात ऍड करून जरी गेले तरी उत्तरापर्यंत तुम्हाला जाता येतो. पॉप्युलेशनचा प्रश्न तसं होता. मात्र इथे थोडंसं कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला माहिती असणं फार गरजेचं असतं, कारण तो वेळ तुम्हाला त्या ठिकाणी वाचवता येतो. त्यामुळे ते फॉर्म्युले ते रिवाईज करा. अजून रिव्हिजन करण्यासारखी हिस्ट्रीमधले काही ब्राह्मणेतर चळवळ एक विषय आहे, त्यानंतर तुम्हाला वृत्तपत्र आहे, संस्था आहेत, हे तुम्हाला अजून चांगलं करता येईल. जिओग्राफीमध्ये फॅक्च्युअल पार्ट जो आहे की नद्या आहेत, खाड्या आहेत, चढता क्रम, उतरता क्रम, पास आहेत हिमालयामधल्या वगैरे, ह्या गोष्टी तुम्हाला अजून करता येतील. करंट अफेअर्स मधला मॅक्झिमम म्हणजे त्याला मग मिलिटरी एक्सरसाइजेस वगैरे जे आहेत, अवॉर्ड्स वगैरे आहेत, त्यानंतर <clears throat> महत्वाचे व्यक्ती जसं गव्हर्नरवर एखादा प्रश्न एक्सपेक्टेड आहे त्या ठिकाणी, तो तुम्ही करू शकता. जसं याचं इस्रोच्या बाबतीमधले महत्वाचे मिशन जे त्याच्यावर हमखास एखादा प्रश्न येतो, पण ते आपण चांगले करणं गरजेचं. आदित्य एल वन जे त्याच्यावर एखादा प्रश्न एक्सपेक्टेड असतो. ह्या जे करंटच्या मिसिंग पार्ट राहिल्यात त्या तुम्ही आता त्या ठिकाणी करू शकता. रेस्ट ऑफ the things मला असं वाटतं आपण ऑलरेडी खूप जास्त बोलून झालेले आहेत. तरीही जर कोणाला काही क्वेश्चन आन्सरच्या फॉर्मॅटमध्ये भेटायचं असेल तर आपण सात वाजता किंवा थोडा उशिरानं आपलं जे Telegram channel M P S C Exam Mantra त्याच्यावर व्हिडिओ लाईव्हद्वारे भेटणार आहे, त्यात आपण चर्चा करूयात. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे आता तरी काही नाही आहे. मला असं वाटतं पेपर जसा येईल तसा, जो सेक्शन सोपा अवघड येईल तसा जायचा, तिथं आपापलं शंभर टक्के प्रत्येक प्रश्नाला द्यायचं आणि एन्जॉय करणं म्हणणं हे फार अवघड आहे, कारण साठ मिनिटात शंभर एन्जॉय होत नाहीत. राज्यसेवेला एन्जॉय करता येतं, इथे एन्जॉय करता येणार नाही. पण मला असं वाटतं की काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न सोडवा, सिली मिस्टेक्स होऊ देऊ नका, अनफोर्स एरर्स होऊ देऊ नका, गोल गोल करताना चुका होऊ देऊ नका, नंबर टाकताना चुका होऊ देऊ नका. ह्या बेसिक गोष्टी जर तुम्ही अवॉइड केल्या शंभर टक्के तुम्ही प्रिलिम्स पास होणार आहे. मेन्स बद्दल आता बोलण्याची आवश्यकता नाही, पण प्रिलिम्स मला वाटतं तेवढी अवघड परीक्षा नाहीये, कारण तुम्हाला तीन हजार, चार हजार, पाच हजार, सात हजार विद्यार्थ्यांमध्ये त्या ठिकाणी बसायचं असतं. त्यामुळं एक कॉन्फिडेंटली परीक्षेला जा आणि तुमचं तुमचं शंभर टक्के ठिकाण द्या. All the very best and thank you very much.